दुसऱ्या भागात आपण पाहिलं की वाड्यामध्ये अगस्ती नावाच्या नवीन माणसाचं आगमन झालंय. डॉक्टर अगस्ती हे नेमके कोण आहेत आणि ते वाड्यात रहस्यमय पद्धतीने का येतात आणि बाकी माणसं वाड्यामध्ये यायला का धजावत नाहीत, याची उत्तरं मिळतील आपल्याला पुढच्या भागात. तर पाहूया तिसरा भाग. दारावर टकटक झाली आणि त्यामागोमाग डॉक्टर अगस्ती खोलीत आले. आता त्यांच्या डोळ्यांना काळा चष्मा नव्हता आणि रेखाला त्यांचा चेहरा नीट स्पष्ट दिसला. अशी हिरवट छटा असलेले डोळे तिनं आजवर कधीच पाहिले नव्हते. आधीच भव्य असलेलं कपाळ केस किंचित मागे गेल्यानं आणखीन रुंद दिसत होतं. डोळ्यांच्या कोपऱ्यांपासून ओठांच्या दोन्ही बाजूंपर्यंत खोल रेषा उमटल्या होत्या. त्यांची जीवणी अगदी अरुंद होती आणि ओठ घट्ट मिटलेले होते. कृश फिकट वर्णाचा चेहरा तिच्या ध्यानात कायम राहण्यासारखा होता. या डॉक्टर या, सावरून बसत भैयासाहेब म्हणाले. अगस्तींच्या चेहऱ्यावर अस्पष्ट असं हास्य उमटलं, पण त्यांचं प्रतिबिंब त्यांच्या डोळ्यामध्ये उमटलं नाही. ते डोळे तसेच निर्विकार आणि थंड राहिले. ही माझी मुलगी रेखा यंदाच बी एला बसली आहे. अगस्तींनी तिला नमस्कार केला आणि मग ते समोरच्याच खुर्चीत बसले. आता काय इथेच राहणार असशील ना? डॉक्टर अगस्ती म्हणाले. त्यांचा आवाज खोल, गंभीर आणि अत्यंत आकर्षक होता. पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटत होता. मनाला एक प्रकारची शांती आणि समाधान देणारा होता. वास्तविक त्यांचे शब्द निरर्थकच होते, पण रेखाला शरीरावरचा ताण एकदम कमी झाल्यासारखं वाटलं. अगदी हलकं हलकं वाटलं. त्यांच्या भेटीनं माईंना बरं का वाटतं याची सुद्धा तिला थोडीशी कल्पना आली होती. अ नाही, भैयासाहेब जरा अडखळत म्हणाले. तिची शिक्षणाची हौस काही संपलेली नाही अजून. एम ए करायचा तिचा विचार आहे. पण कॉलेजला तर अवकाश असेल ना? इथे आहेस ना काही दिवस? पौर्णिमेचा उत्सव झाला की ती मैत्रिणींकडे काही दिवसांसाठी जाणार आहे. भैयासाहेब बोलतच होते, पण अगस्तीची नजर तिच्यावरच होती. हात हवेत उलटे करून एक उसासा टाकून अगस्ती म्हणाले, हां, मग तुमचा सहवास भैयासाहेबांना फार दिवस नाही मिळणार म्हणता? ठीक आहे ठीक आहे. पेशंट काय म्हणतात डॉक्टर? रेखानं विचारलं. त्यांच्या हिरव्या डोळ्याच्या मागे खोल कुठेतरी बारीकसं हास्य दिसलं. ठीक आहेत, एखाद दिवस रेस्ट घेतली की झालं. डॉक्टर, पण त्यांना त्रास नेमका होतोय कशाचा?
माई शरीरानं तर धडधाकट दिसतायत, ही शंका रेखाच्या मनात स्पष्टपणे डोकावत होती. अगस्तींना त्यांचा राग आला असला तरी त्यांनी ते अजिबात दिसू दिलं नाही. रेखाबाई, काही वेळा माणसाला काहीतरी रोग होतो आणि काही वेळा त्याला असं वाटतं की काहीतरी रोग झालाय. लक्षणं सारखीच असतात, पण एकाचा उगम शरीराच्या दोषात असतो आणि दुसऱ्याची उत्पत्ती मानसिक दोषात झालेली असते आणि दोन्ही वेळेला उपाययोजना वेगवेगळी करावी लागते. आणि माईंची व्यथा मानसिक आहे असं तुम्हाला म्हणायचंय का? हो, आणि त्यावरच माझे उपचार चालू आहेत. आणि त्यांचा काही फायदा होतोय की नाही? बघा, शेवटी पेशंटच हे सांगू शकेल नाही का? तिच्या किंचित धारदार प्रश्नाला हा योग्य जबाब होता. जास्त वेळ इथं राहणं इष्ट नाही असं वाटून ती दोघांचा निरोप घेऊन बाहेर गेली. गर्गे वकिलांचे शब्द तिला आठवले. भैयासाहेब आणि त्यांच्या भोवती जमणारी माणसं. दोन दिवस विलक्षण उकडत होतं. पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासूनच आकाश काळ्या ढगांनी भरून आलं होतं. दुपारच्या सुमारास वारा एकदम पडला. सर्वत्र एक प्रकारची उदासीनता पसरली आणि लगोलग सपाट्याची पावसाची सर आली. वळवाचा पाऊस पाऊण तासात थांबला आणि हवेत एक प्रकारचा थंडावा आला आणि मग मात्र आकाश पूर्ण निरभ्र झालं. रात्रीचं जेवण करून रेखा भैयासाहेबांबरोबर शिवमंदिरात जायला निघाली. तेव्हा बरोबर शाल घेण्या इतका गारठा हवेत आहे असं तिला वाटलं. माईंची यायची इच्छा नाही असं त्यांनी भैयासाहेबांना आधीच सांगितलं होतं. भैयासाहेबांचा गाडी काढायचा विचार होता, पण रेखानं पायी जाणंच पसंत केलं आणि ते दोघे निघाले. गावची हद्द सोडली आणि दुरूनच त्यांना मंदिरावरच्या रोषणाईचा झगमगाट दिसायला लागला. जरा पुढे गेल्यावर शुभ्र निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर रचलेली दिव्यांची झगमगती रास दिसू लागली. टाळ मृदुंगाचा आवाज सुद्धा आता त्यांच्या कानापर्यंत पोचायला लागला. गावामधील माणसांची रीघ तिकडे लागली होती. दुपारच्या पावसाचा सुगंध अजून हवेत दरवळत होता. तेवढा वेळापुरती रेखा आपलं सगळं व्यक्तिगत प्रश्न विसरली होती आणि त्या जनसमूहामध्ये सामील झाली होती. गावातील बड्या मंडळींसाठी एक बाजू राखून ठेवली गेलेली होती. तिथे ते दोघेजण जाऊन पोहोचले. रेखाला अनेक ओळखीचे चेहरे दिसले. काहींची नावं आठवली, काहींच्याकडे ती नुसतीच बघून हसली. आणि मग तिला दिसलं की डॉक्टर अगस्ती सुद्धा आलेले आहेत आणि तिच्याकडे त्यांचं लक्ष आहे. त्यांना तिथं पाहून रेखाला जरासा धक्का बसला आणि तिच्या चेहऱ्यावर उमटलेलं आश्चर्य त्यांनी सुद्धा ओळखलेलं, कारण त्यांच्या शेजारी ती बसताच जरासं ते हसून म्हणाले, मला इथं पाहून तुम्हाला नवल वाटलेलं दिसतंय रेखाताई.
पुन्हा एकदा तो शांत, सुखावणारा आणि भुरळ पाडणारा आवाज. हो, वाटलं खरं. असल्या समारंभांमध्ये तुम्हाला गोडी असेल अशी मला कल्पना नव्हती. का? मी डॉक्टर आहे म्हणून? आ, हो, जवळजवळ तसंच. तुमच्याही बाबतीत मी तसंच म्हणू शकतो, है की नाही? पण मी या गावातलीच आहे, लहानपणापासून इथे येत आहे. खरंय, मला देवाधर्मामध्ये फारसा इंटरेस्ट नाही, पण लोकांमध्ये मात्र आहे. मला इथं शेकडो प्रकारचे लोक पाहायला मिळतात. माई नाही का आल्या? त्यांनी विषय इतका अवचितपणे बदलला की जरा वेळ रेखा गप्पच बसली. अ नाही, त्यांची यायची इच्छा नव्हती. आणि मग रेखाला वाटलं त्या येणार नाहीत हे यांना कदाचित माहीतही असेल. समारंभाचं पहिलं धार्मिक निर्भेळ स्वरूप आता राहिलं नव्हतं. लोकरंजनाचं रूप त्याला आलं होतं. पण लोक हौसेनं भाग घेत होते, मेहनत करीत होते. गोष्टही खरी होती. आधी दीड पावणे दोन तास कीर्तन झालं. पण मागच्या बाजूस रंगमंचाची तयारी चालू असताना गावातील काही कलाकारांचं गायन, वादन असे काही लहान सहान कार्यक्रम झाले. गर्दी वाढत होती. देवळाच्या भिंतीला लागूनच गावातल्या व्यापाऱ्यांनी मेवा मिठाईची, खाऱ्या गोड्या मालाची, चहा कॉफीची लहान लहान दुकानं थाटली होती. पानवाले, चणे फुटाणेवाले फिरून फिरून मालाची विक्री करत होते. देवळाच्या आसपासच्या भागाला एखाद्या जत्रेचं स्वरूप आलं होतं. समोरच्या कार्यक्रमाचा रेखाला कंटाळा आला होता. जे आकर्षण वाटत होतं ते पूर्वस्मृतीत गेलं होतं. तिचं आता प्रगत झालेलं मन समोरच्या वातावरणामध्ये रमायला तयार नव्हतं. तिला विलक्षण कंटाळा आला. खूप मोठी जांभई द्यावी अशी तिला इच्छा होत होती, पण ती कशी तरी स्वतःला आवरत होती. शेवटी न राहून भैयासाहेबांकडे वळून म्हणाली, भैयासाहेब, मला कंटाळा आलाय, आपण निघालो तर चालेल का? हात तिच्या, त्यात काय एवढं? हा अंक संपू दे, दर्शनासाठी देवळात जाऊ आणि मग मागच्या मागे निघून जाऊ. ती डॉक्टर अगस्तींकडे वळून तशाच हलक्या आवाजात म्हणाली, डॉक्टर, आम्ही जरा वेळानं निघणार आहोत. मला ती कल्पना होतीच. ठीक आहे, तुम्ही एक दोन दिवसात जाणार असाल नाही का? ती मानेनच हो म्हणाली, पण मनाशी विचार करत होती, यांना त्याबद्दल एवढी जिज्ञासा का लागून राहिली असेल? ठीक ठीक, जमलं तर उद्या सकाळी येणार आहे असं माईंना सांगा. पुढच्या अंकाची वाट न पाहता ते दोघे उठले, देवाचं दर्शन घेऊन गावच्या रस्त्याला लागले. बरेचसे लोक अजूनही देवळामध्ये येत होते. काही जण परतत सुद्धा होते, तेव्हा त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. गर्दीचा गलबलाट, दिव्यांचा झगमगाट सारं काही मागे राहिलं. त्यांच्या भोवती पौर्णिमेची शांत, सुगंधी आणि चंदेरी रात्र पसरली.
समोरचा मळलेला रस्ता चांदण्यांमध्ये अगदी उठून दिसत होता. पावसानं धुवून निघालेली झाडी चांदण्यांमध्ये आणखीनच गर्द हिरवी दिसत होती. वेगवेगळ्या प्रसंगांनी चाळवल्या गेलेल्या रेखाच्या मनाला क्षणभर वाटलं की याच चंदेरी वाटेवरून या गुंतागुंतीच्या जगाबाहेर पाऊल टाकावं. तिनं स्वतःला सावरलं, पण अनुभवाची अलौकिकता काही कमी झालेली नाही. रस्त्याची रहस्यमय वळणं उलगडत होती. सुगंधी वारा त्यांच्या भोवती नाचत होता. पूर्वीसारखा उत्सव रंगत नाही, नाही का? भैया साहेबांच्या अवचित प्रश्नानं रेखा दचकून भानावर आली. भैया साहेब, पूर्वी तुम्ही उत्सव समितीत असायचे नाही का हो? होतो ना, पण पूर्वीचं आता काही बाकी राहिलेलं नाही. तिच्या इच्छेविरुद्ध भैयासाहेब आणि माईंचे विचार तिच्या मनात थैमान घालू लागले. मगाची शांतता पार तडकून गेली. रात्रीवर छाया आली. मग तू काय खरंच जाणार आहेस रेखा? रेखाला शब्द कठीण गेले. विशेषतः भैयासाहेबांची एकाकी अवस्था तिच्या मनावर विलक्षण परिणाम करून गेली. पण तिनं जीभ तशीच रेटली. हो, सगळेजण सांभाळून वागत आहेत म्हणून घरात तंटे होत नाहीत, पण हे असंच वागणं कायमचं थोडीच जमणार आहे. मी जावं हेच बरं, नाहीतरी महिन्याभरानं गेलेच असते ना. ती जरा आधीच जाते एवढंच. त्यावर भैयासाहेब काहीच बोलले नाहीत. हाताची मागे जोडी करून मान खाली घालून ते तिच्याबरोबर चालत राहिले. गावची पडकी वेस आली. या बाजूचा भाग जुना आणि पडीक होता. नवी वस्ती सगळी स्टेशनच्या बाजू झाली होती. इकडे वाडे जुन्या पद्धतीचे माळवदाचे होते. बाहेरच्या भिंती जाड मातीच्या गिलाव्याच्या बिना खिडकींच्या होत्या. या इमारतींना निसर्गाचा भव्यपणा, उदात्तता नव्हती आणि मानवी आयुष्याची चेतना सुद्धा नव्हती. अशा अर्धवट अवस्थेतील हे अवशेष अगदी उदास दिसत होते. या इमारतींना निसर्गाचा भव्यपणा, उदात्तता नव्हती आणि मानवी आयुष्याची चेतना सुद्धा नव्हती. अशा अर्धवट अवस्थेतील हे अवशेष अगदी उदास दिसत होते. आपली आपली गुपितं प्रचंड भिंतींमागे दडून बाह्य जगाला मुके आंधळे चेहरे दाखवणारे हे निर्जीव आकार रंगांनी उभे होते. मध्यरात्रीची वेळ. रेखाला एकाएकी तो देखावा भकास वाटायला लागला. त्यातील काही काही वस्तूंनी पिढ्यांचं आयुष्य पाहिलेलं होतं. बरे वाईट अनेक प्रकार पाहिले होते. माणसांची सुखदुःख, उत्तुंग आशा, घोर निराशा असं सारं काही त्यांच्यामध्ये सामावलेलं होतं. आणि त्यापैकीच काही काही वाडे खूप ओसाड पडलेले होते. गावात त्यांच्याबद्दल तऱ्हेतऱ्हेचे प्रवाद पसरलेले होते. भूतांचे वाडे, झपाटलेल्या जागा. रेखाची अस्वस्थता आणखीनच वाढली.
तिच्या नकळत ती भैयासाहेबांना खेटून चालायला लागली. ते त्यांच्या ध्यानात आल्याशिवाय राहिलं नाही. भ्यायलीस की काय? ते हसत पण प्रेमाने म्हणाले. अगं वेडी ग वेडी, शहरात गेलात की तुम्ही अगदी पोचट होता, हे खरंय. भैयासाहेब, चारही बाजूंना माणसांच्या वर्दळीचा सराव झाला की मग असं एकटं एकटं, विशेषतः अपरात्री बुजल्यासारखं वाटायचंच. आणि मग आपल्या वाड्याबद्दल तर किती अफवा आहेत, हो की नाही? आपल्या? रेखा आश्चर्यानं म्हणाली. मी तर कधी ऐकलेलंच नाही. मीही ऐकलं नव्हतं, पण एवढ्यात माझ्या कानावर यायला लागले. भैयासाहेबांचा आवाज जरा रागीट झाला. काही काही वेळा मला वाटतं की आपल्या घराण्यासंबंधित, आपल्या वाड्यासंबंधित, खुद्द माझ्या संबंधित गावात कोणीतरी मुद्दाम अफवा पसरवतंय. नाहीतर लोकांच्या वागण्यामध्ये एवढा अचानक बदल कसा काय झाला असता? रेखाजवळ या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. माईला आपली पत्नी म्हणून स्वीकारून त्यांनी गावामधील प्रतिष्ठा खरोखरच गमावली होती. आता त्याचा फायदा संधी साधू लोक घेणारच. आणि ती यापैकी काही सुद्धा भैयासाहेबांजवळ उघडपणे बोलू शकत नव्हती. ते दोघेजण वाड्यांच्या मागच्या फाटकापर्यंत येऊन पोचले. फाटक बागेमध्ये उघडत होतं आणि मग तिथून आंब्याच्या गर्द राईतून वाड्याकडे वाट जात होती. भैयासाहेबांनी किल्लीनं फाटक उघडलं आणि रेखाला आत व्हायला सांगून मागे परत फाटकाला कुलूप घातलं. झाडांच्या सावलीनं बाग पार अंधारून आली होती. वारा सुद्धा आता पडला होता. किलबिलाट करणारे पक्षी आता विसावले होते. पानांची सळसळ नव्हती, किड्यांचा सुद्धा आवाज येत नव्हता. ती विलक्षण शांतता, स्तब्धता रेखाला पुन्हा अस्वस्थ करू लागली. इतके दिवस इथं वावरलेल्या तिच्या मनाला ही जागा आता एकदम अनोळखी वाटू लागली. भैयासाहेबांजवळ मनातल्या भीतीला वाचा फोडणं तिला शर्मेनं अशक्य होतं. पण तिची खात्री झाली की ती एकटी या वाटेनं आलीच नसती आणि जर का तशी वेळ आलीच असती तर डोळे मिटून भरधाव पळत पळत वाड्याकडे गेली असती. पन्नास एक पावलं चालल्यावर भैयासाहेब थांबले. रेखा, त्या बाजूस काय आहे तुला आठवतं? बोट दाखवीत असलेल्या दिशेकडं रेखानं पाहिलं आणि आठवण्याचा प्रयत्न केला. नाही नाही, तुला आठवायचंच नाही. तू त्यावेळी फार लहान होतीस. तिकडं एक जुनी शेड आहे. माझ्या लहानपणी त्यात आंब्याची आडी असायची. इतर वेळी बागेतील फळं, इतर हत्यारं, अवजारं वगैरे सगळं सामान तिथे असायचं. पुढे माझ्या वडिलांनी ती जागा एका माळ्याला वापरायला दिली. पुढे तो तिथून निघून गेला, पण ती पडकी राहिली ती तशीच राहिली. तेव्हा तुला न आठवणं साहजिकच आहे.
रेखा घरात जायला आधीर झाली. त्यांचा हात धरून म्हणाली, भैयासाहेब, असेल ना ती मोडकी शेड तिथे, आता कशासाठी सांगताय तुम्ही? अगं तीच तर पडकी शेड पछाडलेली आहे असं गावात म्हणतात. रागानं पाय जमिनीवर आपटून आपटून भैयासाहेब म्हणाले, बदमाश झाले. भैयासाहेब, घरात चला. आता येतेस का ग तिकडे? प्रकाश सुद्धा आहे, वाट माझ्या पायाखालचीच आहे. नको नको, उद्या सकाळी जाऊ प्लीज. का ग, घाबरलीस की काय? अगं मी आहे ना तुझ्याबरोबर. मला भीती वाटते हे खरंय, आता यायला माझी काही तयारी नाही. तुम्ही बायका म्हणजे ना. जरा इच्छेविरुद्ध भैयासाहेब घराकडे वळाले. त्यांनी एकदा दोनदा तो विषय परत काढायचा प्रयत्न केला, पण रेखानं त्यांना बोलूच दिलं नाही. सकाळी खूप उशिरा रेखाला जाग आली, पण उत्साह मुळीच वाटत नव्हता. रात्री जागरण झालं होतं, पण नंतरची उरलेली तीन चार तासांची रात्रसुद्धा शांततेत गेली नव्हती. रात्री काहीतरी वेडीवाकडी स्वप्न पडली होती. त्यातील दृश्य जरी ती आता विसरली होती तरी सुद्धा सगळ्यात गांभीर्यानं भरून राहिलेला भीतीचा आशय मात्र तिच्या मनात आपला ठसा उमटवून गेला होता. ती उठून खिडकीत आली आणि लागलीच तिची नजर चौकात उभ्या असलेल्या लाल गाडीकडे गेली. डॉक्टर अगस्ती, त्यांचे ते चमत्कारिक डोळे आणि विलक्षण आवाज यांची आठवण येताच तिच्या मनात परत एकदा थोडंसं भीतीमिश्रित आश्चर्य उमटलं. त्यांना काय हवं होतं? कारण ते तिच्याशी बोलायची संधीच शोधत होते यात शंकाच नव्हती. मागच्या बाजूनं ती स्वयंपाकघरात आली. तिचं तोंड धुणं होईपर्यंत बाईंनी तिच्यासाठी चहा बनवला. लगोलग आळस घालवण्यासाठी ती स्नानाला गेली. कपडे वगैरे करून ती खाली हॉलमध्ये आली तेव्हा तिथे डॉक्टर अगस्ती एकटेच होते. तुमचा मुक्काम वाढलेला दिसतोय रेखाताई. त्यांच्या वागणुकीत जो काही धीटपणा आला होता त्याचं तिला आश्चर्यच वाटलं. मी कालच्या उत्सवासाठी खास राहिले होते आणि आता मला असं वाटतंय की नसते राहिले तरी सुद्धा चाललं असतं. वेल, माणसाने सगळे अनुभव एक एकदा घ्यायलाच हवेत. माई काय म्हणतायत? रेखाताई, एखादा गुपित सांगितल्यासारख्या आवाजात ते म्हणाले, त्यांचा विकार मानसिक आहे. अर्थात मी हे त्यांना सांगू शकणार नाही, पण तुम्हीच ते समजू शकता. तेव्हा त्यात चढ उतार हा चालायचाच, पण आज तर ठीक आहेत. भैयासाहेबांची आणि तुमची भेट नाही का झाली? झाली ना, ते बागेत गेलेत. आणि रेखाताई, मला त्यांच्या संबंधीच तुमच्याजवळ बोलायचे. तुम्ही इतक्या लवकर मुंबईला जाणार याची मला कल्पना नव्हती. मला आशा होती की तुम्ही इथं काही दिवस तरी राहाल. का? त्यांच्या बोलण्याचा रोख न कळून रेखानं विचारलं. भैयासाहेबांना तुमच्या सहवासाची मदत झाली असती.
आणि त्यांना अशा मदतीची काय जरुरी आहे? मी जरा खाजगी गोष्टींबद्दल बोलतो, त्यांचा राग मानू नका हां. तर मग त्यांच्या विवाहापासून ते जरा एकलकोंडे झाल्यासारखे दिसतात. माईंची त्यांच्यावर कितीही माया असली तरी तरी माई बौद्धिक पातळीवर भैयासाहेबांच्या तुलनेत कमीच पडतात. मला अशी भीती वाटते की हा एकाकीपणा आणि गावातल्या उलटसुलट अफवा त्यांचा भैयासाहेबांच्या मनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं तुम्ही जर का आणखीन काही दिवस राहिला असतात तर. रेखा हसायला लागली, मोठ्यानं हसायला लागली. डॉक्टर अगस्ती एकदम गप्प बसले. तिच्या हसण्याचा त्यांना राग आलेला दिसला. त्यांच्या चेहऱ्यावरची मित्रत्वाची भावना एकदम नाहीशी झाली. ते खालच्या आवाजात म्हणाले, मला नाही वाटत हसून येण्यासारखं मी काही बोललेलो असेल. डॉक्टर, ती अजूनही हसत म्हणाली, मी तुम्हाला हसत नव्हते. तुमच्या शब्दांनी जे चित्र उभं राहिलंय, भैयासाहेब आणि ते लोकांच्या बकव्याला दाद देणार, तुम्हाला त्यांच्या कणखर स्वभावाची कल्पना नाही. डॉक्टर अगस्ती आपली मान हळूहळू हलवीत म्हणाले, रेखाताई, दिसण्यावर जाऊ नका. माणसाचं मन फार फसवं असतं. भैयासाहेबांचा एक हितचिंतक या नात्यानं सूचना देण्याचं काम मी केलंय. भैयासाहेब त्याचवेळी दिवाणखान्यात आले आणि हा विषय तेवढ्यावरच राहिला. आधी बापूसाहेब आणि आता डॉक्टर अगस्ती. रेखा मनाशी आश्चर्य करीत होती. पाहिलं ती पडकी शेड, तिचं नेमकं रहस्य काय आणि डॉक्टर अगस्ती रेखाला थांबायचे सल्ले का देत आहेत, हे पाहूया पुढच्या भागात. हा भाग आपल्याला कसा वाटला याचा अभिप्राय नक्की द्या आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.